तर यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते. बातमी पुण्यामधून आहे. पुण्यातल्या फर्निचर गोडाऊनला आग लागलेली आहे. पुण्यातल्या बिबवेवाडी परिसरामध्ये हे गोडाऊन होतं आणि गंगाराम चौकातील या गोडाऊनला आग लागल्यामुळे सगळं फर्निचर जळून खाक झालेलं आहे. अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सध्या युद्धस्तरावर सुरू आहेत. आपण बघू शकतो ही दृश्य. पुण्यातल्या या बिबवेवाडी परिसरातील गोडाऊनला भीषण आग लागली आणि आग लागल्यानंतर धुराचे काळे लोट देखील या परिसरात पसरलेले आहेत. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सागर, काय अधिकची माहिती?
नक्कीच पुण्यातील गंगाधाम परिसरामध्ये असलेल्या एका फर्निचरच्या गोडाऊनला आग लागलेली आहे. ही आग अत्यंत भयानक प्रकारची आहे आणि या ठिकाणी अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न जे आहेत ते सुरू आहेत. या आगीमध्ये कोणी गोडाऊनमध्ये अडकलंय का या संदर्भातला शोध जो आहे तो अग्निशमन दलाचे अधिकारी किंवा जे कर्मचारी ते घेत आहेत.
अगदी सागर, तुमचा आवाज काही तांत्रिक कारणांमुळे पोहोचू शकत नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय की या ठिकाणी धुराचे प्रचंड मोठे लोट देखील पसरलेले आहेत आणि ही आग नियंत्रणात आणण्यास
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.